शंकरलाल अग्रवाल साइंस कॉलेज सालेकसा। मैं इनसे विनती करती हूँ कि ये अपनी पटनाट्य की प्रदर्शनी का शुभारंभ करें।
नमस्कार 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 गुरुजी।
नमस्कार.
ए बोला रे, आप कहाँ जा रहे हो?
हम तो कमाने जा रहे हैं हैदराबाद
हैदराबाद क्यों?
पैसे कमाने के लिए,
गांव में क्यों नहीं?
क्योंकि गांव में ना बराबर पैसे और मतलब रोजगार नहीं है और पैसे भी कम मिलते हैं, दो सौ ढाई सौ मिलते हैं। और अगर हम हैदराबाद जाएंगे तो हमको पाँच सौ सात सौ मिलेगा, अच्छा कमाएंगे, इसलिए जा रहे हैं।
आपकी भी बात सही है, पर कैसा है, गांव में यदि आपके पास आपके पास तो जगह है तो आप किसानी भी करके कमा सकते हो.
किसानी में कैसा है?
गांधी जी का मानना था कि आत्मनिर्भर ग्रामीण अर्थव्यवस्था के बारे में वो सोच रखते थे, तो आप गांव में ही कुछ करके आप पैसा कमा सकते हो.
हाँ, कर कर सकते हैं, लेकिन कैसे गांव में हम अगर खेती करेंगे, मेरी खेती है पाँच से छः एकड़ है खेती, तो हम खेती करेंगे तो कैसा अ, हमारा जो उत्पादन है वो बराबर हो नहीं पा रहा है।
कॉर्डलेस नाही, स्टँडवाला पाहिजे. तो नाही, तो मोठा राहतो ना, तो करा उभे राहतात.
जिससे कीड़े वगैरह, हम एक तो हम अनपढ़ है, दूसरी क्लास तक पढ़े तो मतलब अनपढ़ के बराबर है, हमको आता नहीं, तो हम अ, मतलब जो उत्पादन है वो बराबर कर नहीं पाते, इसलिए हमारा जो परिवार है हमारा उसे चलाने के लिए बहुत लगता है, सामूहिक परिवार है ना, इसलिए।
अरे आकाश,
हा सर, बोला सर.
अरे कहाँ जा रहे हो सर? सज के?
नमस्कार सर, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सरपंच साहेब तुम्ही पण? अरे बापरे.
हाँ, कहाँ जा रहे हो?
बोला सर. सर, हे आता कसं झाला सर, माझ्या नाही का मस्त अभ्यास गिभ्यास केलो.
हम्म.
आता काय झाला, मी मस्त ॲग्रिकल्चर केलो नाही का, मस्त नंबर आला सर माझ्या.
तुझा फोटो पेपरातही दिसला होता वाटते, टॉप केला तू युनिव्हर्सिटीमध्ये.
हो सर, हे अशी फोटो होती.
हो, तर मग कसं का बरं तू शहराकडे जाऊन राहता, गावात का बरं नाही?
हा सर, आता कसं आहे, आता एवढा काही केलो तर शहरातच जाईन ना, ह्या गावात राहून कोण का करेल?
हम्म. मग कसा, मग तू जाशील, तुझे आई वडील एकटे, मग कसा का नियोजन होईल तुझा?
पैसे पाठवत राहीन, कमाईवर लागला ना एक वेळा बस खानदानी.
पण पैशाने पूर्ण गरजा भागत नाही ना बाळा. आता तुझे आई वडील एकटे राहतील, तू राहशील परदेशामध्ये, मग काही जर प्रॉब्लेम झाली मग त्यांच्या सहभागी कोण, त्याच्यासोबत कोण राहणार?
फक्त एक वर्षाची गोष्ट बरं का, एक वर्षानंतर मस्त कमवून येईन, आई वडिलांना घेऊन तिकडेच चालला जाईन आणि इकडची जी जमीन वगैरे आहे ते पूर्ण विकून देईन.
एक वर्षानंतर मग काय? हम्म. म्हणजे तुझं असं आहे की तिथं जाऊन तू पूर्ण सेटल्ड होशील, घर बांधशील आणि एक वर्षानंतर गावाला पूर्ण निरोप.
पूर्ण निरोप, पूर्णच.
पूर्ण.
हा.
आणि तू असा काम नाही करत, तू शिकला सवरा मुलगा आहे, तुला ॲग्रिकल ॲग्रिकल्चर तुला नॉलेज पण आहे, तू गावात राहून मुलांना काऊन नाही शिकवत? गावच्या लोकांना तू जागरूक कर.
हे अशा गावठ्या लोकांना मी शिकू का? हे हे असे असे माझी काही व्हॅल्यू आहे का नाही? एवढा मोठा मी मस्त टॉप केलो युनिव्हर्सिटीमध्ये नागपूरच्या, माहित आहे का नाही? पेपरावर फोटो छपली होती का नाही?
पण हे गावचे माणसं गावठी नाही, यांना फक्त चांगल्या गायडन्सची नीड आहे. आणि तू शिकला सवरला मुलगा आहे, तुला नॉलेजही भरपूर आहे, तुला माहित आहे की खेती कशी केली पाहिजे. तर तू मुलांना जागरूक कर, त्या गाववाशांना जागरूक कर की अशा प्रकारे तुम्ही करा.
ह्या लोकांना काही समजतच नाही ना, आता का सांगेल माणूस?
तर तेच तर गोष्ट आहे, समजत नाही तर तू समजाव.
नमस्ते गुरुजी.
नमस्कार नमस्कार आहे.
नमस्ते गुरुजी.
नमस्कार. हे बघा, दोन वर्ष आधी हे दोघेही गेले होते कमवायला मुंबई.
मुंबईला गेलतो.
मुंबईला गेले होते. या तुम्ही रोहित साहेब, तुम्ही पण या इकडे. यांची पण अट अशी आहे की आता हे जाणार आहेत कुठं, हैदराबादला कमवायला. यांचा असं आहे की नियोजन बराबर होऊन राहिला, गावाकडे काही आहे नाही, खेतीबाडी मधून तुम्हाला फायदा होत नाही. तुम्ही यांच्यापासून विचारा की तिथं काय असते. तुम्ही जाता समजून की नाही तिथं पैसा बा चांगला मिळते आपल्याला, पण तिथं गेल्यावर काय होते तुम्ही यांच्याशीच विचारा.
आम्ही सुद्धा असेच गेलतो, चांगली रोजी मिळते, पण तिथे का एकदा महामारी लागली, त्याच्यानंतर जिथे आम्ही काम करत होतो त्यांनी म्हणला परत जा गावी, पण आमच्यापाशी पैसे नाही, काही नाही. नंतर आम्ही दोन दोघं संगच गेलो.
हाँ भाई, हम दोनों साथ में ही गए थे. फिर अ, हम जो मुंबई में काम कर रहे थे वहाँ पे अचानक से कोरोना लॉकडाउन लगा. फिर अ, हमारे पास खाने रहने के लिए बराबर पैसे तो थे नहीं, तो ये सर ने हम मतलब आने के लिए भी पैसे नहीं थे, लेकिन हम अ, बहुत अ, चलते फिरते ऐसे घूमते फिरते नहीं क्या भटकते हुए गांव तक आए.
किसी ने साथ दिया.
फिर सर के मार्गदर्शन से हम पुणे गए थे.
पुणे में हीरा गांव गए थे, वहाँ पे हम वहाँ से हमने खेती के बारे में सीखा. वहाँ के हर एक किसान लोग जो है फोर व्हीलर से घूमते हैं और डिजिटल खेती कर रहे हैं वो लोग, कीटनाशक. और वहाँ से हमने सीखा हमने सीखा कि गांव में रहकर भी हम खेती किसानी से भी कमा सकते हैं.
मतलब सर जो है, सर ने जो बोला बिल्कुल सही बोला. जब हम उधर गए थे पुणे में, तो वहाँ के हर किसान क्या अच्छी किसानी कर रहे हैं, अच्छा घर चला रहे, मस्त अच्छी जिंदगी जी रहे. और हम अपने परिवार को छोड़ के, अपने शहर को छोड़ के हम शहर जाते हैं और शहर में क्या होता है, परिवार से दूर है और इधर क्या हो रहा है हमको पता नहीं रहता. लेकिन जब हम खुद अपन गांव में आए तब से हम किसानी करना चालू किए.
हाँ, पर आ, हम तो अनपढ़ है, हमको कहाँ से होगा गुरुजी?
और
आपके पास क्योंकि हम अनपढ़ है, हमको कुछ नॉलेज नहीं है।
इसका भी निराकरण है. बघा आकाश, तुम्ही एग्रीकल्चर केला, तुम्हाला सगळी माहिती आहे. आणि हे म्हणतात की यांना त्यांचा अनुभव नाही, तर यांना मा- माहित आहे की कशा प्रकारे खेती केली पाहिजे, उत्पादन कसा वाढवला पाहिजे. तुमच्याकडे जागा आहे, तुमच्याकडे नॉलेज आहे, तुम्ही दोन्ही एकत्र येऊन एकजूट येऊन तुम्ही खूप काही चांगलं करू शकता आणि गावातच तुम्ही आत्मनिर्भर होऊन खूप चांगलं उत्पादन करू शकता आणि याच्यात तुमचाही फायदा आहे, काही लोकांनाही रोजगार मिळेल आणि गावाचाही विकास होईल.
पण सर ते तर ते तर सोडा, पण मला एकच गोष्ट सांगा, माझ्यावर तर पैसे आहेतच नाही, यात जोडी नाही आहे.
आम्ही पैसे कुठून आणू?
तर पैशाची तोही निराकरण होऊ शकते. आता तू शिकला सवरला, तू जर गावामध्ये लोकांना शिकवून राहिला, जर गावचे मुलं तुझ्याकडे शिकवायला येतील, शिकायला येतील, तर तू त्यांच्याशी काही तर चार्ज करशील, तिथून तुझी इन्कम होईल. आणि बघ, तुझ्या नॉलेजमुळे आणि याच्या खेतीमुळे जर दोन्ही तुम्ही एकत्र आले, तुमचं उत्पादन चांगला झाला, तुमचाही फायदा आहे. तिथं जर रोजगारसाठी माणसं येतील त्यांचाही फायदा आहे आणि याच्यामुळे कसा रोजगार वाढेल, गावचा विकास होईल. आणि एक गोष्ट माझी लक्षात ठेवा, आपल्या शिक्षणाला खरा महत्व तेव्हाच कळते जेव्हा तुमच्या ज्ञानामुळे काही लोकांचं व्यक्तित्व बनते.
बरोबर बरोबर आहे.
बरोबर? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्या ग्रामगीतामध्ये उपदेश दिला आहे, गावाची जिम्मेवारी त्या तरुणाच्या हातात असते. त्यांनी पाच असे मुद्दे मांडले होते आपल्या ग्रामगीतामध्ये ग्राम निर्माणासाठी. पहिला ग्राम रक्षण जो तरुणांच्या हातात असते, दुसरा ग्राम आरोग्य, मग ग्राम निर्माण कला, गौरक्षण, हे सगळे काही तरुणांच्या हातात आहे. आणि तुम्हीच तरुण गाव सोडून जर परदेशात जाईल तर गावाची दशा पूर्ण रस्त्यावर येणार आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्ही पहिले गावाचा विकास करा आणि जर गावचा विकास झाला तो आपोआप देशाचा विकास होईल.
बरोबर.
महात्मा गांधी आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा.
विजय असो, विजय असो.